छोटी कारली ना अशी कापायची, हे बघा अशी कापायची, अशी कापायची. अशी कारली सगळी कापून घ्यायची आपण. शेंगदाणे घेतले तर लसूण, लसणाच्या चार सात आठ पाकळ्या घेतल्या त्या, जिरं घेतले तर आणि हळद घेतली. आणि आता थोडंसं खोबरं पण टाकणार आहे मी ह्यात. हे सगळं जिरं, लसूण, हळद, शेंगदाणं आणि खोबरं पण थोडंसं टाकलं आहे. पण हे आता मिक्सरला बारीक करणार आहे. अशी आपण कारली सगळे धुवून घ्यायची, कारली सगळे धुवून घ्यायची. जिरं, खोबरं, शेंगदाणं, लसूण आणि हळद हे सगळं बारीक करून घेतले. आपण आता मसाला भरणार आहे. हा मसाला आहे ते आपण या कारल्यामध्ये भरणार आहे. असा असं भरायचा आपण, असा सगळा कारल्यामध्ये असा मसाला भरायचा चांगला. असं कारलं बिलकुल कडू नाही लागत, तुम्ही एकदा करून बघा, कसलंच कडू नाही लागत. तुम्ही एकदा बघून बघा, करून ट्राय केलेलं तुम्हाला समजेल की कारलं बचल की किती छान झालंय. मी भरणार आहे असं मसाला, असं कडू नाही काय काहीच नाही लागत आणि खराब पण नाही होत. दोन दिवस तरी कारलं खराब नाही होत. असं असं कारलं बनवलं ना तुम्ही दोन दिवस तरी ठेवलं तरी खराब नाही होणार. दोन काय तीन दिवस पण ठेवलं तरी खराब नाही होणार. एवढं हे होतं कारलं, चांगलं होतं. मी हे अर्धा किलो कारले घेतलेत. आपण उरलेला मसाला ह्यातच टाकणार आहे. ह्यात उरलेला मसाला सगळा ह्यातच टाकणार आहे आपण. आपण आता आपण आता हे भरून घेतलंय, लगेच फोडणी देणार आहे आपण ह्याला. आपण चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्या, हे आपण आता बारीक करणार आहे. पाणी ह्यात ठेचून घेतले त्या आणि ह्यात पण चार पाच टाकलेत आपण लसणाच्या पाकळ्या. आपण आता हे त्यात आपण आता तेल टाकणार आहे.
जास्त नाही तेल टाकणार, आपण दोनच पळ्या तेल टाकणार आहे एवढ्या छोट्या. आता आपला गॅस फुल आहे, आपला लसूण भाजला पाहिजे. आपला लसूण भाजला ना आपण त्यात कारले टाकणार आहे. सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईबची तुमच्या गरज आहे, सपोर्टची. आता हे लसूण भाजलं आहे, आपण आता कारले टाकणार आहे. हे कारले आपण हे केले भरलेले, तर उरलेला मसाला पण आपण ह्यातच टाकणार आहे. आपण आता ह्याला हलवून घेणार आहे. आपण ह्यात आता पाणी टाकणार आहे, पाणी टाकणार आहे. अर्धा तांबे पाणी टाकले मी ह्यात. आपलं शिजायला कारली शिजायपुरतं पाणी टाकलंय. आता आपण ह्यात मीठ टाकणार आहे. आता आपण मीठ टाकणार आहे, आपण चवीनुसार मीठ टाकायचं आपल्या. आता आपण गॅस फुल करायचा. हे कारली शिजेपर्यंत थोडं अर्धी कच्ची थोडं शिजले ना का मग फुल करायचं आणि गॅ मग अर्धी झाली का मग बारीक गॅसवर शिजवायचं आपण ह्याला. आपण हे दहा पंधरा मिनिटं आता शिजवून घेणार आहे. आपण चांगले मस्त शिजवून घेणार आहे. आपण हे दहा पंधरा मिनिटं असं शिजवून घेणार आहे. तर जास्त जास्त नाही शिजवायची, अर्धी कच्ची शिजली ना मग बारीक गॅसवर आपण थोडंसं ठेवणार आहे असं दमायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारलं कडू बिलकुल नाही होत. हे असं फुल गॅसवर शिजवून घ्यायचं. अजून नाही शिजले, फुल गॅसवर शिजवून घ्यायचं. शिजायचे सगळं हे असं फुल गॅसवर शिजवून घ्यायचं आपण सगळी कारली.
या अशा मिरच्या कापायच्या, जास्त नाही घेतल्या, थोड्याशा कमी तिखटवाल्या मिरच्या त्या, थोड्याशा नऊ दहा घेतल्या त्या. अशा अशा चिरायच्या आपण, हा अशा अशा आरव्या अशा चिरायच्या तिरक्या, थोड्याशा तिरक्या चिरायच्या, अशा टाकायच्या, अशा बारीक करायच्या सगळ्या, अशा तिरक्या चिरायच्या आपण. नऊ दहा मिरच्या आहेत त्या, असं बारीक करून घ्यायच्या सगळ्या. अशी देठं नाही काढायचे आपण, आपल्याला तुम्हाला काढायचे असेल तर काढा, पण मी देठं नाही कधी काढत. असे देठाचे चांगले लागतात खायला, देठं राहू दिले तर अजून चांगले लागतात खायला. अशा थोड्या जास्तच मिरच्या घेतल्या त्या, आम्हाला थोडंसं तिखट जास्त लागतं म्हणून दहा बारा मिरच्या घेतल्या त्या आपण. हे आता आता ही आपली अर्धी कारली शिजली ती, तर आपण ह्यात आता मिरच्या टाकणार आहे. ह्या आपल्या मिरच्या टाकणार आहे, बारीक केलेल्या आपण मिरच्या हे आपण ह्यात टाकणार आहे, असा हलवणार आहे. आता ही आपण अर्धी शि कारली शिजली ती, आपण हे अर्धी कारली शिजवायला मिरच्या टाकलेल्या आहेत. आता आपण हे बारीक गॅसवर ठेवणार आहे, फुल गॅस नाही करणार आपण, आता बारीक गॅसवर शिजवणार आहे. एक पाच दहा मिनटं ठेवणार आहे बारीक गॅसवर शिजत आपण अजून. हे अशी बारीक गॅसवर आपण पाच दहा मिनटं ठेवणार आहे, झाकून ठेवणार आहे असंच बारीक गॅसवर. हे बघा आपलं कारलं कसं झालं, हे बघा आपलं कारलं शिजून, हे बघा शिजले पण आपलं व्यवस्थित शिजले एकदम. हे बघा आपलं कारलं कसं शिजलंय, हे बघा पूर्ण व्यवस्थित शिजलंय सगळं कारलं. असं कारलं ब-, करून बघा, चांगलं लागतं, मस्त होतं. आपलं खाण्यासाठी कारलं रेडी आहे. हे कारलं आपलं खाण्यासाठी रेडी आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा शिजले.